ऐका, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये उसगाव किंवा प्रत्येक गावामध्ये एवढी उत्साह आहे धम्मकार्यामध्ये, ते पुरुष असो महिला असो एवढी उत्साहानं करतात. तर मी त्या उसगावला गेलो होतो, तर तिथं एका गुरुजीला सांगितलं, तर त्यांनी एका दादांना सांगितलं की प्रबोधन घेण्यासाठी आले, तर लगेच त्यांनी ग्रुपला टाकलं, ते विहारामध्ये प्रबोधन घेण्यासाठी लातूरहून आलेले आहे, तर विहारामध्ये महिलांनी साफसफाई करावी. लगेच साफसफाई केली आणि त्यांनी लगेच 5 वाजता कामावून आल्या आल्या घरीसुद्धा गेले नाहीत, तिथं गेले. लगेच एक जणांना ते माईक लावलं, लगेच व्यवस्था केली. तर लगेच महिलांनी लगेच टाकल्या टाकल्या ग्रुपला साफसफाई सगळं केलं आणि लगेच तिथल्यानी 5 वाजल्यापासून 5:30 वाजल्यापासून गाण्याला सुरुवात केली. तेवढा उत्साह आहे. आणि महिला पांढऱ्या साड्या घालून, हे शुभ वस्त्र व घालून व सगळे शिस्ताई आणि थोडी गाथा एक घेतात, 1-2 मिनटं बघा कशी घेतात. मी पूर्ण हा दाखवत आहे, माझं प्रबोधन केलेलं मी दाखवणार नाही. तिथं म्हणजे आपले मुद्दे कसे मांडतात, सुरुवात कसे करतात, दुसऱ्याचं आलं गेलं सत्कार कसे करतात व झाल्यानंतर कसं आदर करतात, चार लोकांमध्ये किंवा समाजामध्ये कसं बोलतात, मनोगत म्हणजे आपलं मनोगत कसं मांडतात, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण बघा व्हिडिओ. चला का, आम्ही चंद्रपूर जिल्ह्यात आलेलो आहोत. उसगाव आहे, उसगाव आदर्श बुद्ध विहार या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथं सर आहे, तर मग सरनं ग्रुपला टाकलं की आपल्या विहारामध्ये प्रबोधन संध्याकाळी ठीक 7 वाजता 7:30 वाजता होणार आहे. मग त्यांनी आणि महिलांनी येऊन विहारात स्वच्छता करावी. तर हे बघा, 2:30 वाजलेत, महिला आलेत, साफसफाई चाललेली आहे. तर खूप चांगला आहे विदर्भ चंद्रपूर जिल्हा या ठिकाणी. तर हे बघा, बघू शकताय, एवढी तयारी चांगली, म्हणजे एवढा उत्साह आहे या भागामध्ये, तर खूप चांगला आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान. तर उसगाव या ठिकाणी आलेलो आहो. तर एक सरची होती गाठ, ते सरची गाठ घेतलेली आहे. तर संध्याकाळी आता पाहू, आता संध्याकाळी येतील, मग संध्याकाळी प्रबोधन होणार आहे. तर संध्याकाळी मी दाखवल, एक 2-3 मिनिटाचा हा व्हिडिओ टाकत आहे. हां हं चला, बोलू नंतर. हां, जर पौर्णिमा त्या महिन्याला येत असेल हे ना, म्हणजे का रविवारी पण येत असाल?
नाही नाही, पौर्णिमा मग कोणतं आपलं काही असलं की नाही.
हां, आणि रविवारी एक.
हो हो.
वा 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 वा, छान छान, बरं आहे. अध्यक्ष कोण, तुम्हीच का?
अध्यक्ष मी नाही.
हां हां.
अध्यक्ष ते आहे.
ते सर सर ग्रुपला सर सर होते की ग्रुपला टाकलेले?
सर ग्रुपला टाकते.
हां, हां.
ते सचिव आहे.
हां, हां. बरं, बरं.
अध्यक्ष सचिव नाही आहे.
बरं, बरं. सगळे एकच आहेत आपण, तसं काय नाही. जबाबदारी सगळ्यांनी एकच घेतली पाहिजे. हं. तर सरनं ग्रुपला टाकल्या टाकल्या लगेच सरनं ग्रुपला टाकलं होतं की ठीक 7:30 वाजता आहे प्रबोधन आणि स्वच्छता करावी महिलांनी. तर आलो तुम्ही स्वच्छ करायला, लगेच सगळ्यांना आलो, खूप चांगलं वाटलं. हे स्वच्छता आहे, बुद्धा बाबांचे हे शिकवण आहे. विहार स्वच्छ असावं आणि हीच खरी सुरुवात आहे. खूप छान वाटलं. तर हा संध्याकाळी पण आम्ही टाकत आहे, तर बघा.
आज विहारामध्ये उपस्थित सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच उपस्थित मान्यवर यांचे मी स्वागत करत आहे. यानंतर लगेचच आंबेडकर फुले शाहू विचारवंत आणि प्रबोधनकार श्री Suraj sawai sir आपल्याला धम्म प्रबोधन करतील. तत्पूर्वी आपण एक छोटासा स्वागत समारंभ करूया. तर मी थोर विचारवंत श्री सवई साहेब यांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावे.
असं धरतंय का? एक मिनिट, असं धर. असं, हा.
व्हिडिओ करायचा आहे.
यांचे स्वागत आमच्या विहाराचे ज्येष्ठ नागरिक श्री नामदेवरावजी मुळे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. जय भीम.
तर मी स्वतः सुद्धा सुनील मुकुंद, सहसचिव, त्यांचे स्वागत करतो.
जय भीम.
यानंतर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाला सुरुवात करावी. सर, तिथे बसून
नाही, नाही, खूप उभा राहूनच करता.
ठीक आहे, चालेल.
एक मिनिट हा. फक्त एक मिनिट, पुन्हा घेतो मोबाईल, हा. आज आपल्या उसगाव या ठिकाणी, उसगाव, तालुका जिल्हा चंद्रपूर या ठिकाणी उपस्थित जमलेले, पवित्र अशा सुंदर अशा ठिकाणी उपस्थित जमलेले बौद्ध उपासक उपासिका, बाल बालिका या सर्वाला मी सर्वाला क्रांतिकार जय भीम करतो. जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आणि माझ्या मोडक्या तोडक्या या आपल्या विचाराला मी सुरुवात करतो.
Shri Suraj sawai यांचं जे आपल्याला मार्गदर्शन मिळालं आहे ते अनमोल आहे आणि आपल्याला साठवण्यायोग्य आहे.
sawai, हा.
खरोखर बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला आणि त्या धम्माला आचरून आज आपण सगळेजण एक प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो आहे, हे आपल्याला केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच प्राप्त झालेलं आहे. तर त्यांचं जे मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे, बहुमोलाचं आहे, प्रत्येकाने साठवून आठवणीत ठेवा आणि आपण हा बौद्ध धर्माचा रथ असाच समोर नेऊया, एवढे बोलून मी Suraj sawai sir यांचे अभिनंदन करतो आणि हा धम्माचा प्रबोधन इथेच संपलं असे मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, <laughs> जय भीम, जय भीम, जय भीम.